इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम या घोषवाक्यांचा ब्रिटिश काळात ब्रिटिशांविरुद्ध राग व्यक्त करण्यासाठी आणि लोकांमधली देशभक्ती जागृत करण्यासाठी वापर केला जात होता. Hasrat Mohani यांनी पहिल्यांदा या शब्दांचा वापर केला असं म्हणलं जातं. याबरोबरच Bhagat Singh हे देखील आपल्या भाषणात, लिखाणात आणि क्रांतिकारी कारवायांच्या वेळी इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम या घोषवाक्याचा वापर करत असत. 10 मे 2024 ला म्हणजेच काल आम आदमी पक्षाचे प्रमुख Arwind Kejriwal यांचा सुप्रीम कोर्टाने जामीन मंजूर केला आणि त्यांची Tihar Jail सुटका झाली. Tihar Jail सुटका झाल्यानंतर त्यांनी इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम या घोषवाक्याने आपल्या भाषणाला सुरुवात केली. उपस्थित समुदायाला संबोधित करताना त्यांनी म्हणलं, मी तुम्हाला म्हणलं होतं मी लवकर परत येईन आणि मी आलो. मी हुकुमशाहीच्या विरोधात लढत आहे आणि माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आपल्या देशाच्या 140 करोड जनतेने या हुकुमशाहीच्या विरोधात लढा दिला पाहिजे. Tihar Jail सुटका झाल्यानंतर Arwind Kejriwal यांनी आपल्या भाषणात काय म्हणले हे जाणून घेऊयात.
भारत माता की इनकलाब, इनकलाब, वंदे वंदे। आज आपके बीच में आके बहुत अच्छा लग रहा है। मैंने कहा था ना मैं जल्दी आऊंगा, मैंने कहा था ना जल्दी आऊंगा, आ गया। मैं देश के करोड़ों करोड़ों लोगों का शुक्रिया अदा करना चाहता हूं। उन्होंने अपनी दुआएं भेजी, उन्होंने अपना आशीर्वाद भेजा, जिसकी वजह से आज मैं जनता के बीच में वापस आया हूं। और मैं हनुमान जी का उनकी वंदना करता हूं, उनके चरणों में वंदना करता हूं, जिनके आशीर्वाद से आज मैं जेल से बाहर आया हूं। जब जब इस देश पे किसी ने भी तानाशाही करने की कोशिश की, लोगों ने उसे कभी बर्दाश्त नहीं किया। आज देश तानाशाही के दौर से गुजर रहा है। मैं तन मन धन से उसके खिलाफ संघर्ष कर रहा हूं, पर 140 करोड़ लोगों को मिलकर इस तानाशाही को हराना होगा। कल सुबह 11 बजे हनुमान जी का आशीर्वाद लेने के लिए हनुमान मंदिर जाएंगे कनॉट प्लेस में, और 1 बजे पार्टी ऑफिस जाएंगे। पार्टी ऑफिस में प्रेस कॉन्फ्रेंस होगी और कल शायद साउथ दिल्ली में रोड शो है, उस रोड शो में पार्टिसिपेट करूंगा भगवंत मान साहब के साथ।
दिल्लीच्या कथित अबकारी कर घोटाळा प्रकरणी EDनं त्यांना 9 वेळा समन्स पाठवले होते. त्यानंतर त्यांच्या राहत्या घरातून चौकशीनंतर त्यांना अटक केली होती. त्यानंतर ते Tihar Jail मध्ये 50 दिवस होते. आता सुप्रीम कोर्टानं 1 जून पर्यंत त्यांचा जामीन मंजूर केलाय. आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Arwind Kejriwal यांना झालेली अटक आणि त्यानंतर आता झालेली सुटका याचा निवडणुकांच्या निकालावर काय परिणाम होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ED आणि CBI सारख्या यंत्रणांचा BJP चुकीच्या पद्धतीने वापर करत असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून सातत्यानं केला जातोय. आता या प्रकरणाला कोणतं वेगळं वळण लागेल का? आणि आज Arwind Kejriwal जी पत्रकार परिषद घेणार आहेत त्यात ते काय बोलणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.